आपल्या सगळ्यांचं प्रथमतः मी स्वागत करतो. आपण बघू शकता माझ्या मागे सातपूरचा राजा गणरायाची भव्य दिव्य मूर्ती आहे. कालच या ठिकाणी गणरायाची सुंदर अशी भव्य आगमन मिरवणूक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. मी प्रथमतः आपल्या सगळ्यांचे आमच्या मंडळाचे स्वागत उत्सुक आदरणीय धीरज भाऊ शेळके यांच्या वतीने स्वागत करतो. येणाऱ्या गणेशोत्सवाच्या काळामध्ये सातपूरचा राजा गणेशोत्सव समितीच्या वतीने विविध कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आज या ठिकाणी गणरायाच्या स्थापनेसाठी भावना महाजन, ज्या पोलीस निरीक्षक आहे महामार्ग पोलीस, या या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. दरवर्षी महिला पोलीस निरीक्षकांच्या हस्ते आपल्या गणरायाची स्थापना होत असते. दिनांक एकोणतीस तारखे एकोणतीस, तीस आणि एकतीस या तीन दिवस या ठिकाणी मंडळाच्या वतीने भव्य महाशिवपुराणाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यासाठी अनंत विभूषित एक हजार आठ शिवगिरी महाराज उपस्थित राहणार आहे, जे जनार्दन स्वामींचे शिष्य आहे आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये पहिल्यांदाच आपल्या सातपूर शहरामध्ये एवढा मोठा कथेचा कार्यक्रम संपन्न होतोय. कथा झाल्यानंतर दररोज भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन आहे. त्याचबरोबर एकतीस तारखेला या ठिकाणी शिवगिरी महाराजांच्या हस्ते भाविकांना साखर वाटप आपण या ठिकाणी मंडळाच्या वतीने करणार आहोत. त्यानंतर दिनांक एक तारखेला या ठिकाणी कानबाई मातेच्या गाण्यांचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. सागर देशमुख हे जे पुण्याचे कलाकार आहे त्यांचा बँड आणि त्यांची टीम या ठिकाणी येणार आहे. दोन तारखेला या ठिकाणी पैठण हा खेळ पैठणीचा कार्यक्रम होणार आहे, ज्या अंतर्गत मंडळ जवळपास पन्नास ते साठ बक्षिसांचं वितरण करणार आहे. पाच तारखेला या ठिकाणी संतोषगिरी महाराजांचं काल्याचं कीर्तन आहे आणि त्या दिवशी संपूर्ण कॉलनी परिसरासाठी महाप्रसादाचं सुरुची भोजनाचं आयोजन मंडळाने केलेलं आहे. सोबतच महिला मधल्या दिवसांमध्ये छोटे छोटे कीर्तनाचे देखील कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर मंडळाने यावर्षी अंमली पदार्थांविरुद्ध जनजागृती मोहीम हाती घेतलेली आहे. या संदर्भात अंमली पदार्थांच्या प्रतिकात्मक होळीचं दहन या ठिकाणी केलं जाणार आहे आणि त्यासाठी नाशिक पोलीस प्रशासन, त्यानंतर नाशिक महानगरपालिका, जिल्हाधिकारी या सगळ्यांना आम्ही आमंत्रित करणार आहोत आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. नक्की मी मंडळाच्या वतीने तरुण मंडळांना विनंती, तरुण मुलांना विनंती करणार आहे की आपल्याला या सगळ्या अंमली पदार्थांपासून लांब राहायचं आहे. त्याचबरोबर हा गणेशोत्सवाचा जो कार्यक्रम आहे, पोलिसांची सुव्यवस्था आणि पोलीस प्रशासनावर कोणताही ताण येऊ नये म्हणून सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या वतीने विसर्जन मिरवणूक रद्द करून ते सगळे पैसे आपण नाशिक शहर परिसरामध्ये नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ ही जी संस्था आहे तिच्या वतीने दरवर्षी एक संगणकाची परीक्षा घेतली जाते. विसर्जन मिरवणुकीचे सगळे पैसे आपण या परीक्षेमध्ये आपल्या सातपूर परिसरातले होतकरू जवळपास तीनशे विद्यार्थी बसवणार आहोत आणि त्या विद्यार्थ्यांचं शुल्क आपण या विसर्जन मिरवणुकीच्या खर्चातनं करणार आहोत. चांगले विधायक कार्यक्रम घेऊन, धार्मिक असतील, सामाजिक असतील, ज्यातनं धार्मिक आणि सामाजिक एकोपा वाढेल यासाठी मंडळ नेहमी प्रयत्नशील असतं आणि याही वर्षी त्याच पद्धतीने एक धार्मिक आणि एकोप्याचं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न धीरजभाऊ शेळके असतील, त्यानंतर आमचे मार्गदर्शक श्री दीपक नानाजी लोंढे असतील, आदरणीय श्री प्रकाशजी लोंढे साहेब असतील, या सगळ्यांच्या वतीने केला जातोय. आमच्यासोबतच या ठिकाणी पी एल ग्रुपचा गणेशोत्सव देखील दिमागदारपणे या ठिकाणी संपन्न होतोय. मी कॉलनीतल्या भाविकांना विनंती करणार आहे की दोन्ही मंडळांना भेट द्या, कार्यक्रमांचा आस्वाद घ्या. कार्यक्रम आपल्यासाठी आहे, त्यामुळे नक्की या अशी मी आपल्या सर्व पत्रकार बंधूंच्या माध्यमातून कॉलनीवासियांना विनंती करतो.